बघितलं का भावांनो बहिणींनो, किती छोटीशी मुलगी आहे आणि किती मेहनत करते. तिचा जीव बघा कसं होतं आहे, बघितलं का? एक एवढ्याशा रशीमध्ये, बापरे, मला एकदम आश्चर्य वाटलं एकदम ते बघून. एकदम मी 2 मिनटं एकदम शॉकमध्ये गेले एकदम. बापरे म्हटलं, बापरे, किती छोटीशी मुलगी आहे आणि किती म्हणजे तिचं बघा, तिचं पाय आणि तिचा चेहरा पण बघू शकता तुम्ही. तिचा नुसता म्हणजे चेहरा एकदम तिचा एकदम गंभीर था एकदम. मी तिचा चेहऱ्याकडे बघितलेलं खूप वाईट वाटलं एकदम खरं बघायला गेलं तर. पण काय करणार, माणसाची पोटाची आग कशी असते बघितलं ना. बघा बापरे, पोटाची आग लय बेकार असते हो भावानं बहिणीनं. खरं सांगायला गेलं ना तर हे म्हणजे हे मुलीचं शाळा शिकायचं वय आहे, पण तिचं बघा ना, तिला बघा बघा एक पल्ला ना खरंच खोटं नाही वाटायचं तिला खाली उतरावं आणि पण आपण काहीच नाही करू शकत ना. कारण कसं आहे माहिती आहे का, आजकाल मुलांना हात लावायचं म्हणलं तरी विचार करून लावायला लागतो, कारण की मुलांचंसुद्धा खूप हे डेंजर आहे हा. आजकाल कोणाच्या पोरांना हात लावलं तरीसुद्धा खूप प्रॉब्लेम होतो हा. म्हणून विचार करून कोणाच्या मुलांना हात लावत जावा आणि आपण मदत करा अशी, तुम्ही लांबनच मदत करा, पण असं जवळ घेणं हे पण मी कारण की बघितलं ना या 2 वर्षात, म्हणजे खूप भीती वाटते असं मुलांना हात लावायचं म्हणलं तर. मुलांची केस तर खूप डेंजर असते एकदम. ठीक, आपलं दर्शन बिर्शन झालेलं आहे. आपण दर्शन बाहेरनंच घेतलं आहे, आतमध्ये गेलो नाही, रांग बिंग नाही लावली मी, बाहेरनं ब्लॉग बनवलं. मुलगी बघा ना किती मेहनत करते ना. चला, खूप खायला काय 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 भेटलं बाबा इकडं बघा. ह्याला काय म्हणतात? आ देख रे भाई, एक कवर कितने का? पका नहीं ना?
पक जाएगा कल तक.
आज भी खाने का कल कुछ नहीं देखा है.
रुको, पकेला देता हूँ. 50 रुपया. क्या देऊ क्या? निकालू?
रुको ना, रुको, हाँ दिखाओ, निकालो. आम आम आम, ये कैसा आम? एक ले सकती हूँ?
हाँ, एकदम ले सकते हो. 20 का, 30 का, 40 का, 50 का.
लय भारी है, मीठा मीठा है. दे दो ना मुझे. पका है? लग रहा तो नहीं?
पका है.
वास नाही येत. मी पण गावाचे आहे. हिरवगार आहे. अरे पकलं असतं ना तसं हिरवं नसतं दाखवलं. काय अहो, मी पण गावाचे आहे दादा. आता काय नाकात घालता का माझ्या? ते द्या मला खायला जा ना तोपर्यंत. हो, तुम्हाला ती स्टार दे ना, स्टार.
कितना? 20 का, 30 का?
10 का देना अभी.
10 का नहीं, 20 का.
ठीक है, 20 का दे दो.
ये लो.
हाय हाय, कोणा कोणा तोंडाला पाणी सुटलंय सगळं खायला.
ये आहे का?
स्टार नंतर खाते, आधी खाते. हे कोणतं स्टेशन आहे आता? बघा, मी परेल प्रभा देऊन आली होती पहिले मी. खाऊन द्या ना मला जरा थोडंसं.
बोला, काय देऊ? स्टार बघू.
20 रुपयाच्या बाकीवर दिले. खाते.
मीठ लय टाकलं दादा तुम्ही. मीठ फ्री आहे म्हणून किती बी टाकायचं का? मीठ लय टाकले.
अरे नमक टाको, ज्यादा डाले.
नहीं नहीं, मत डालो.
अरे ज्यादा डाले बोल रहे हो तुम.
शरीर मीठ खाने का नहीं ज्यादा.
मीठ खाएंगे तो फिर वो हो जाएंगे फिर.
हाँ, मीठ ज्यादा कभी नहीं खाने का.
पड़ जाएगा.
हाँ, बहुत मीठा ज्यादा है, चाहिए. नमक नमक है. काय लका तुम्ही दादा असं करता?
काय?
हा.
मीठ काढलं ना आता.
त्या टाकून दुसरं वाटलं तर लय मीठ मीठ लागते हो दादा.
त्याच्यामध्ये टाकू नाही तर पाणी सोडेल ना. माचीस निकालो.
बघा, हे पकड नाही अजून, कच्चं आहे अजून. ठीक आहे, चला बघूया. चला, पैसा दिया मैंने, फोन पे किया. बघा, आता आपल्या घरी जायचंय. बघू शकता हा प्रवास. बघा, पाऊस यायला लागला, छत्री नाही आणली म्या. चला चला, मी स्टेशनवर आली, मला माहीत नाही. बघा, वाव. मी आता ह्या बस स्टॉपवर, सॉरी, ह्या ट्रेनवर, काय रेल्वे स्टेशनवर आले, मला नाही माहिती एवढं. तर आता मी दादरला उतरून दुसरी ट्रेन पकडते एकदम. चला, हे बघा, दादरला उतरते. बापरे, खूप गर्दी आहे ट्रेनमध्ये, रविवारची सुद्धा खूप गर्दी आहे. आणि बघायला गेलं ना तर हे आपले WPC आहेत ना, खूप चांगले आहेत बाबा, खूप चांगलं कामं करतात. ते मुलगा तर पडला होता पण पटकन त्यांनी उचलला एकदम. चला बाबा, दादर स्टेशनला. काय रे जिंदगी आहे माझी, अरे बाबा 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 बाबा. चला, आपण इथून जाऊया, लिफ्टने जाऊया, लिफ्टने, इम्पॉर्टंट लिफ्ट. वाव, बघा इथं उभं राहायचंय. बघा इथं, बघितलं का? गावाला होती ग, समजता येत नव्हता मला. बघा, अरे बापरे, बघा बघा दादर स्टेशन.
मुंबई छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस जाने वाली 603
बघा, दादर आहे दादर. संडेला सुद्धा किती गर्दी आहे. चला बाई, आता तुम्हाला अजून असं घरापर्यंत दाखवते चांगलं काय काय आहे काय काय नाही. ठीक आहे, चला. बघा गर्दी किती आहे. मोका भेटला तर मी बसते, नाही तर नाही बाबा, मी सोडून देणार असल्या गाड्या. चला, एक खाली वाटते तर जाते, जीन्समध्ये जाते आता.
जवा उम्र है हसी रातें चाहतों की.
आपका हाँ, एक अलग क्या 10 मिनट हम लोग को लेते हैं, हमको फायदा थोड़ी है। वो डायरेक्ट ऊपर ऊपर से एक साथ मारेंगे, ये बीच में उतर जाएंगे, चलेगा। एक साथ भी मारेंगे तो भी कोई कट कर दूँ, कट करूँ क्या? कट कर लेता हूँ।
हाँ, तो आजू बाजू में पूछ लेना किसका आजू बाजू में कोई स्कूल है. हाँ, तो जरा राउंड मारना, तो एक दो राउंड मारेगा तो कुछ बंदा बंदा जब तक मैं पहुँच रहा हूँ 5 मिनट.
बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया, उंदीर मामा की. वा, बघा किती छान गणपती आहे. सगळ्यांना दर्शन घ्या. मोदक पण छान आहेत.
घ्या घ्या, मोदक पण घ्या, प्रसाद घ्या जरा.
गणपती बाप्पा मंगलमूर्ती उंदीर मामा की. गणपती चालले गावाला.
चैन पड़े ना आम्हाला.
चला, गणपतीचा प्रसाद घेऊया आपण. ताई, मला फुल द्या. मोदक खाते मी. गणपती चालले गावाला, चैन पण आम्हाला मोदक खायला. एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट. वाव, दादा बघा, दादा बघा. हे नाच, हे नाच, हे नाच. चल, चला.
खूप मजा आली यार. गणपती चालले 5 दिवसाच्या गावाला, चैन पडा आम्हाला. माझे सगळे फॉलोअर भेटतात मला, खूप छान वाटते आणि खरंच खूप मजा आहे. मनापासून धन्यवाद बोलते सगळ्यांना. मला एवढं तुम्ही लोक प्रेम करता, लय भारी वाटतं, लय भारी वाटतं एकदम. चला मोरे गेल्या बोलते. लोक मला ओळखतात तर लोकांना मला ते लोक समोर हसतात, मला बघतात तर मला स्वतःहून हसायला लागतं <laughs> कारण मी लोकांना ओळखत नाही, लोक मला ओळखतात, पण मला खूप छान वाटते. तर आता कोणीतरी होतं समोर येत होता बिचारा, मला बघतोय हसतोय, मला बघतोय हसतोय. मी मला मला हा का हसतोय बाया, हा का हसतो. मग लक्षात आलं की बापरे मी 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 मुंबईची राणी. <laughs> लय भारी. बघा विसर्जनचा गणपती 5 दिवस दिवस, आज आज ना 5 दिवसाचा गणपती चालल्यात, खूप छान वाटते एकदम. आणि गणपती चालले गावाला, चैन पडा ना आम्हाला, खूप खूप छान वाटते. वाव दिव्या गणपती बाप्पा, वाव बघा किती सोय केली बघा. वाव छान वाटतंय ग या, बघा ना, बघा तुम्हाला काकी किती छान छान दाखवते सगळं ब्लॉग. तुम्ही लाईक करत जावा, फॉलो करत जावा, जरा चांगल्या कमेंट करत जावा जरा. बघा किती छान वाटतंय ना. वाव मी कुठे आली बघितलं का फिरायला, तुमच्यासाठी मी कुठे कुठे येते बघितलं. चला आता हे बघा मी चालते जरा जरा, बोटी वाढली होती तर हे बघा किती छान वाटतंय ना हा सागरी किनारा. चला आता घरी जाऊया आपण, आता परत माघारी जायचं आता आपल्याला, ठीक आहे. चला गणपती बाप्पा.
बघितलं, जिंदगीचा काय भरोसा नाही. ती अभिनेत्री मेली बिचारी, किती 38 वर्षाची होती. काय तिने जगली असं जीवनामध्ये, काय केलं असं? हां, म्हणून म्हणते जगा आणि तुम्ही इतरांना पण जगून द्या. कमेंट करणे वालो जरा विचार करत जावा आणि कमेंट करत जावा, ठीक आहे. चला भावानं बहिणीनं, हा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला कसा नाही नक्की. मी खूप एन्जॉय केला, तुम्ही पण केला असेल तर सांगा, नक्की सांगा एकदा, ठीक आहे. चला घरी आली, स्वामींना माझा नमस्कार केला, स्वामी पण खुश झाले. अंधार भूक होता, लाईट लावली आणि लाईट लावायच्या आधी मी नमस्ते केला. तुम्ही पण घरात आल्यानंतर स्वामींना देवाला नमस्ते करा आणि त्यानंतर घराचा दरवाजा लावा आपला, ठीक आहे. कसं वाटतं तुम्हाला? आता बघा, मी आज दिवसभर खूप एन्जॉय केला, म्हणजे खूप, म्हणजे बघायला गेलं ना तर मी आज गणपती बाप्पाला गेली होती. गणपती बाप्पा मी तुम्हाला भेटायला गेलेली, लालबागच्या राजाला गेलेली. मी आहे ना फोटो घेणार होती, पण मी देवाला असं नवस बोलली की पुढच्या वर्षी माझं चांगल्या बेडरूमवालं घर व्हायला पाहिजे. तर मी नक्कीच म्हणजे नक्कीच मी लालबागच्या राजाचा अशीच म्हणजे मोठीच्या मोठी मार्बलची गणपती आणेन माझ्या घरामध्ये. ह्या घरामध्ये हे होते गणपती, पण हे पण घर मला विकणार आहे मी आणि हे घर विकून मला बेडरूमवाला घर घ्यायचं आहे. माझी खूप ख्वाहिश आहे आणि खूप मला म्हणजे मोहरं जायचं आहे, मला मागं वळून नाही बघायचं. आणि खरं सांगायला गेलं ना तर मी झालं गेलं हे सगळं विसरून जाते. आज मला कोणी भेटलेलं पण मी त्यांना विचार, ते मला सगळं मला खोदू खोदू विचारत होते. एक बाय भेटलेली, तिला म्हटलं तू मला बोलते का ते सगळं मागचं काढते, मला हे तर सगळं फालतूगिरी बोलायचं नाही. हा, बोलायचं चांगलं बोल नाही तर बोलू नको बाय म्हटलं, मला लफडं नाही पाहिजे म्हणलं. काय माहिती कोणाची कोण असन, बरोबर आहे का नाही? तर मी तिला म्हटलं तू माझ्यापुरतं बोल, मला मागचं काही उकरून काढू नकोस. तुला बोलायचं असेल बोल, नसेल बोलायचं नको बोलू म्हटलं. पण ते हे झालं आणि ते झालं आणि होवा झालं आणि त्या झालं, त्यापेक्षा मला काही नाही बोललं. मी कुणालासुद्धा काही शब्द बोलले नाही. मागचं गेलं, मला जेवढी लोकं भेटली ना आज सगळ्यांना एकच सांगितलं, मला मागचा विषय बोलायचं नाही, आजचं बोला, बरोबर आहे का नाही? म्हणून म्हणते जिंदगी 4 दिवसाची, 4 काय होतंय काय नाही माहीत नाही एकदम. म्हणून कुणाला पण चांगली कमेंट करायची, वाईट कमेंट करायची नाही. बाकी तुमची मर्जी, जिंदगीचा काय भरोसा नाही, खाऊन पिऊन घ्या, मेलं की गेलं. बघितलं ती अभिनेत्री हा किती वर्षाची आहे, 38 वर्षाची आहे. काय ते जीवनामध्ये जगली पण नसणे एवढी जास्त. हा कामाच्या मागं लागून लागून आता कुठं तिचं खायचं दिवस आले असताना बिचारीचं, तर देवाने पण तिला हिरवून घेतलं एकदम, माहिती आहे का? म्हणून म्हणते खावा बिंदास खावा आणि मला पण जगून द्या बाई. मला कमेंट काय असं असं करू नका, मी काय खाते काय नाही, तुम्ही नका खाऊ, तुम्हाला नसं खायचं तुम्ही नका खाऊ, पण मी खाते ना, मला असं असं काय कमेंट करत जाऊ नका. तुम्हाला पटलं तर लाईक करा, नसं पटलं तर मुरं ढकलून द्या, ठीक आहे. पण मला बाया जगून द्या बाई, एन्जॉय करून द्या. मी खूप दिवस वाईट काढलेला आहे त्या 2 वर्षापूर्वी, माहिती आहे का? म्हणून मी एन्जॉय करते, मस्तपैकी राहते, मस्त खाणार पिणार. लोक मला काय म्हणतात काय नाही त्याचा विचार करणार नाही, काहीच नाही एकदम, ठीक आहे. आता गणपती गेल्यानंतर मस्तपैकी रोज मटन चिकन मटन चिकन खाणार मी एकदम. आता गणपती बाप्पा आहेत म्हणून मी चिकन मटन काय खात नाही जास्त, खातच नाही म्हणजे. तर हे बघा, गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया, उंदीर मामा की जय, श्री स्वामी समर्थ. ठीक आहे, तर चला भावांनो, हा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला कसा नक्की सांगा. मी खूप एन्जॉय केला आज, खूप म्हणजे खूप एन्जॉय केला. आणि खरं सांगते, मी एवढ्या 2 वर्षामध्ये खूप मिस केलं हे सगळं. पण मी एकदम बिंदास बोलायची. माझ्या संग म्हणजे माझे फॉलोअर आहेत ते मला ओळखतात, पण मी त्यांना ओळखत नाही. पण तरीसुद्धा मी त्यांना असं बोलते, असं मी त्यांच्या संग बोलते की ते माझे मित्र आहेत म्हणून, मैत्रीण आहेत म्हणून. तुम्ही कधी पण बघा, माझे फॉलोअरला मी किती तोंड भरून बोलते. तुम्ही सगळ्यांनी बघितलं ना माझे. आता मी सकाळी लाईव्हवर गेली, इंस्टाच्या लाईव्हवर एक बाई मला लोकं भेटली, 4-5 लोकं भेटली, किती मला ती बोलली, अरे मुंबईची राणी यमी यमी, थांब थांब थांब. मी किती त्यांना तोंड भरून बोलली, बोलली का नाही? हे तुम्ही छोट्या छोट्या गोष्टी तुम्ही लक्षात आणत जावा, ठीक आहे. आणि मला जगून द्या रे, तुम्हाला नसन झालं नसन खायचं तर नका खाऊ, मला ना मला एन्जॉय करून द्या, मला पार्लर जाऊन द्या, मला इकडं जाऊन द्या, मला तिकडं जाऊन द्या, ठीक आहे. हां, मी तुमची बात मानते. तुम्ही बोलला ना मुस्कान संग लांब राहा, मी ते बात तुमची मानणार मी. हां, जे चांगलं आहे ते चांगलं आहे बाबा. जे तुम्ही मला बरोबर बोलता की तिच्यापासून तू लांब राहा, बरोबर तुम्ही मला बोलता, खरं सांगते, त्याच्याबद्दल मी तुम्हाला कोटी कोटी धन्यवाद बोलते. Thank you so much. आणि चला पुन्हा भेटूया नवीन ब्लॉगमध्ये. Bye, love you.